सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखणी स्वराज्य औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रक्रियेची पूर्ण तयारी झालेली आहे परवा तेरा मे रोजी मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे आज प्रचार आता समाप्त झालेला आहे या संपूर्ण <णिया> जिल्हाभरामधील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर आणि जालना लोकसभा मतदारसंघातील दहाशे पंचेचाळीस मतदान केंद्रावरची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे पूर्ण मतदान केंद्रावरचा जो स्टाफ आहे तो पूर्ण स्टाफचं रँडमायझेशन झालेलं आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून पूर्णपणे तयार झालेले आहेत त्या रूममध्ये सुरक्षितरित्या सीलबंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत मतदान केंद्रावर लागणाऱ्या सर्व साहित्याच्या बॅगा भरून तयार आहेत एकंदरीतरित्या पोलीस बंदोबस्त पूर्ण जिल्हाभरामध्ये लावण्यात आलेला आहे जिल्ह्याचा पोलीस बंदोबस्त माननीय निवडणूक निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम केलेला आहे मतदान केंद्रावरच्या ज्या सुविधा आहेत ज्या अश्विड मिनिमम फॅसिलिटी आयोगाने देण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या मग त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उन्हापासून संरक्षणासाठी सावली प्रत्येक मतदान केंद्रावर देण्यात यावायचं मेडिकल किट हे सर्व आम्ही तयार करून ठेवलेलं आहे मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना मतदान करण्यासंदर्भात कुठलीही अडचण येणार नाही कुठल्याही कटू प्रसंगाला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही या पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे ज्या महिला मतदार भगिनी मतदान करायला बाळ कडेवर घेऊन येणार आहे त्या बाळाच्या सांभाळण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर चाइल्ड केअर सेंटर ज्याला आपण पाळणाघर म्हणतो ते निर्माण केलेलं आहे परवा दिवशीपासून अनेक मतदान केंद्रावरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत त्यामध्ये अंगणवाडी ताई आम त्यांच्यावर जबाबदारी आम्ही दिलेली आहे जर अशा कोणी महिला भगिनी आल्या तर त्या बाळाचा पंधरा वीस मिनिट जो काही वेळ लागणार आहे तो वेळासाठी त्या बाळाचं संरक्षण सा आणि सांभाळ आमच्या अंगणवाडीताई त्या ठिकाणी करणार आहेत ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग मतदार आले तर त्यांना प्राधान्यक्रमानं मतदान करू देण्यासंदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत एकंदरीतरित्या संपूर्ण कामकाजाचं काम, का काम पूर्ण झालेलं आहे आणि निर्भयपणे मुक्त आणि पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेण्याकरता निवडणूक विभाग सज्ज झालेला आहे नुकतंच आपण देशाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत स्वातंत्र्याला म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं आहे तो विषय डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांना आवाहन केलं की किमान पंच्याहत्तर टक्के तर मतदान करावं प्रत्येक गावाने आणि म्हणून आपण स्वीपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेत असताना आपण काल पुरस्कारसुद्धा काही घोषित केलेले आहेत जे ग्रामपंचायत हद्दीमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान होईल त्यांना सुजान मतदार उत्कृष्ट लोकशाही प्रधान गाव अशा पद्धतीचं तसंच नगर परिषद तसंच ज्या उद्योग कंपन्यांमध्ये एक हजारपेक्षा जास्त कामगार आहेत त्यांचंसुद्धा नव्वद टक्केपेक्षा जास्त मतदार आपल्याकडे गृहनिर्माण संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहेत नगरपरिषद आणि महापालिका हद्दीमध्ये तर त्या हाऊसिंग सोसायट्यांचं जर नव्वद टक्के मतदान झालं तर त्यांनासुद्धा आम्ही हे पुरस्कार देऊन निवडणूक आयोगाच्या वतीनं त्यांचा गौरव करणार आहोत हे सर्व प्रयत्न याच्यासाठी आहेत की लोकांनी या निमित्तानं मतदानासाठी बाहेर यावं मतदान केंद्रावर आम्ही पूर्ण सुविधा केलेल्या आहेत इवन आम्ही काल प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी पन्नास ऑटो रिक्षा भाड्यानं लावण्याची काल आम्ही परवानगी दिलेली आहे जर कुणाला येणं शक्य नसेल त्यांना चालण्याचा काही त्रास असेल तर त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क करावा बी एल ओ सी त्यांना ते आणने करण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे म्हणजे सगळ्या पद्धतीनं आम्ही काळजी करतो आहोत आमचं फक्त आव्हान आहे मतदारांनी की आपला थोडा वेळ या देशाच्या पवित्र कार्यासाठी द्यावा हा लोकशाहीचा महोत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा आणि मतदानाची टक्केवारी किमान आपल्या जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा मी मतदाराकडून करतो आहे सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य